कटकटी, घरात सतत वाद, घरात सतत द्वेष, एखादी व्यक्ती व्यसनाधीनतेच्या आहारी किंवा आजारी, आरोग्य, मुलांचा अभ्यास न करणे, मुलांचे चिडचिडपणा, कारण घरातल्या एखाद्या व्यक्तीचा चिडचिडपणा, नवरा बायकोंच्यात वाद होणे, सतत असे काही ना काहीतरी सतत घडते. ह्यातला कुठला प्रश्न असेल तर 100% एकच आहे, तुमच्या हातून तुमच्या कुलदेवीची सेवा होत नाही आणि त्या तुम्ही पूर्ण करत नाही. तर या सेवा कोणत्या, कशा स्वरूपाच्या आणि नेमकी कुलदेवता तुमच्यात आहे का, तुम्ही करताय का, तो टाक आहे का, तो टाक असेल तर कशा स्वरूपात तो प्रस्थान करायचा, त्याची सेवा कशी करायची, कोणत्या दिवशी करायची, कोणत्या स्वरूपात करायची, काय करायची, किती करायची, हे बरेचसेच प्रश्न डोक्यात असतात. तर ह्या प्रश्नांचे संपूर्ण व्हिडिओमार्फत निवारण केलेले आहे. तर आपला व्हिडिओ संपूर्ण पहा, कुठेमध्ये आधी स्किप न करता पूर्ण पहा, जेणेकरून कुठलीही माहिती न चुकता, तुमच्या हातून कुठलीही माहिती न वगळता पूर्ण पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपण कुलदेवीची सेवा कशा पद्धतीने केली पाहिजे. तेव्हाच आपल्या घरातील हे प्रश्न मिटले जातील आणि आपल्या हातून त्या देवीची सेवा झाल्यानंतर आपण काही केलं पाहिजे. हे सगळं व्हिडिओमध्ये एंड सुरुवातीला मी सांगितलेले आहे. व्हिडिओच्या सुरुवातीला सांगण्याचा हेतू काय आहे की तुम्ही फक्त थोडंसं ऐकता आणि मग तुम्ही विश्वास ठेवत नाही, कारण जीवाच्या आकांतानुसार जी आम्ही गोष्ट सांगत असतोय ते तुम्ही करत नाही, तुमच्या हातून होत नाही. असं नका करू. त्रास होतोय तर तुम्ही त्या सेवा पूर्ण करा. जिकडं वाईट मार्गाला पैसा घालवताय तो कमी करा. ह्या मार्गात पैसा लागत नाही, वेळ लागतो, सेवा करायला लागती, पॉझिटिव्ह थिंकिंगने विश्वास ठेवायला लागतो आणि त्या सेवा करायच्या. कुठलीही अंधश्रद्धा नाही आहे हो, जी काय आहे ते आपली दिंडोरी प्रणित मार्गातील स्वामी मार्गातील सेवा आहे. त्याचप्रकारे आपली कुलदेवी कुलदेवाचा कुलाचारही आहे, दुसरं काही नाही याच्यात. कुठं बोकडं असं काही करायचं नाही वाईट साईड, फक्त आपण मनापासून वेळ द्यायचा आपल्या कुलदेवीपर्यंत, आपलं सहकुटुंब वर्षातून एकदा सामान्यातून एकदा जायचं आणि मी जी काही सेवा सांगते त्या पूर्ण करा म्हणजे कळेल. तर आपल्या व्हिडिओला चालू. मी समर्थ. आपण आपल्या कुलदेवीचा कुलाचार केला तर आपल्या घरातील बरेचसे प्रश्न सुटतात. तर नेमकं काय, आपली कुलदेवी कोणती किंवा माहिती आहे तर तिचा घरात टाक नाही, तर टाक आहे पण सेवा होत नाहीत. मग तुम्हाला कुठल्या दोन नियमावलीनुसार ह्या गोष्टी केल्या तर तुम्हाला कुलाचार होईल, किंवा तुमच्या घरात काही देवीचा कुलाचार नसल्यामुळे बरेचसे प्रश्न, म्हणजे मुलांच्या लग्नाचा, मुलांच्या व्यसनाधीनचा, घरात कलह, द्वेष, वाद, ह्यो प्रकार म्हणजे कुलदेवीचा कुलाचार न करणे. जर तुमच्या हातून ही सेवा होत नसेल तर समजून जा तुम्ही कुलदेवीची सेवा करत नाही. तर तुम्हाला ही सेवा 11 मंगळवारी केली पाहिजे. 11 मंगळवारनंतर आणि एक सेवा करायची, त्या जर 2 सेवा केल्या 100% तुमचे प्रश्न सुटणार. तर त्या काय आहेत, कशा आहेत, कोणत्या प्रकारच्या आहेत, ह्या तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पहा आणि मग जाणून घ्या. नमस्कार, हॅलो, मी पूनम चव्हाण आपल्या स्वामींच्या फॅमिली यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वामीमय स्वागत करत आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, एक छोटीशी श्री स्वामी समर्थाची कमेंट करा, बेल आयकॉनवर क्लिक करा विसरू नका, जेणेकरून येणारे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळून जाईल. तर आपला व्हिडिओ कुलदेवी या संदर्भात आहे. तर बघा, आपली जर kuldevi आई लक्ष्मी माता असेल, तुळजापूरची भवानी, शक्यतो सगळ्यांची महाराष्ट्राची kuldevi म्हणजे तुळजापूरची आई असते. तर तुळजापूरच्या आईचा टाक कशा स्वरूपात आणायचा किंवा आहे घरात, परंतु तुमच्याकडून सेवा म्हणजे काय, रोजचं तिला पूजन फक्त इतर देवासारखं आंघोळ घालायचं आणि देवाऱ्यात ठेवायचं, ह्या तुमच्या सेवा होतात. तर ह्या सेवा योग्य आहेत का, किंवा ह्या सेवाच खऱ्या अशा तुम्ही जाणून घेताय? तर नाही, तुम्ही खूप चुकताय. तुम्ही सेवा करण्यात बऱ्याच चुकताय. काही गोष्टी असतात ना त्या नियमावलीनुसारच केल्या जातात आणि ह्या गोष्टीच आपल्या हातून चुकीच्या घडण्यामुळे आपल्या घरात बरेचसे दोष लागतात. तर आपण काय करतो, ह्याला पत्रिका दाखव, त्याला विचार, हे कर ते कर, ते काय सांगणार, त्या विधी करत बसतो. तर हे कुठेही न जाता, एक रुपया कुठेही एक रुपया न खर्च करता आपण आपल्या स्वामी केंद्रातूनच सेवा करायची. म्हणजे काय केंद्रात जाऊन करायची का, तर बिलकुल नाही, ह्याला घरातच सेवा करायची, पण ती मनापासून करायची. तर आपल्या कुलदेवीचा टाक तुळजापूर आई भवानीचा टाक आहे, तुम्ही रोज विधिवत करता, म्हणजे पुजता, तिला टीका वगैरे लावता आणि देवाला ठेवता. तर असं करू नका. आता तुमच्याकडे ते दोष लागले तर ते दोष नष्ट करण्यासाठी आपल्याला काय केलं पाहिजे, तर 11 मंगळवारी लक्षात ठेवा, 11 मंगळवारी सलग तिला दह्याचा, दुधाचा, पाण्याचा, मधाचा, साखरेचा अभिषेक घालायचा. अभिषेक घालताना स्त्री सूक्त 16 वेळा, पुरुष सूक्त 16 वेळा, एक वेळेला फलश्रुती एकदा म्हणून जायचं. ह्याच्यानंतर नवार्ण मंत्र 108 वेळा म्हणायचा, तिला कुंकुमार्चन करायचं. हे तुम्ही 11 मंगळवारी करायचं. 11 मंगळवारी नंतर कुठली सेवा आहे ते तुम्हाला व्हिडिओच्या शेवट सांगते. पण ह्याच्या मध्यंतरी नेमकं काय इश्यू आहे, आपण जर ती देवीची सेवा करत नसेल तर आपल्या घरावर ह्या प्रकारचं संकट आहे का हे तुम्ही लक्षात घ्या. तुमच्या घरात व्यसनाधीनचा मुलगा आहे का, किंवा तुमचे पती, सासरे, अदरवाईज दीर वगैरे, भाऊ अशा स्वरूपात जर असेल तर तुम्ही लक्षात ठेवा की निश्चितच आपल्याला कुलदेवीचा कोप म्हणजे अपआशीर्वाद मिळालेला आहे. कोप का म्हटलं, आपण स्वामी माता सेवेकरी मानत नाहीये, पण ह्या गोष्टी आपल्या कुलदेवीचा कुलाचार नाही केला तर बऱ्याचशाच गोष्टी आपल्याला अशा स्वरूपात घडतात. कारण शेवटी आपलं कुलदेवाचं जर आपण काही करत नसेल तर देवांचं कुठं ना कुठं तर नैराश्यपणचा भोग आपल्याला भोगावंच लागतात. म्हणून आपल्या हातून कुलदेवीची सेवा झाली पाहिजे. कधी ना कधीतरी तुम्ही एक महिन्यातून 2 मंगळवारी दुर्गा सप्तशतीचं पठण करायचं. त्याच्यानंतर तुम्ही काय करायचं, दुर्गा सप्तशतीचं पठण जर तुमच्या हातून झालं तर बऱ्याचशा तुमच्या सेवा होतील. त्याच्यानंतर आपण मनापासून हे 11 मंगळवार करा. 11 कायमस्वरूपी तुम्ही मंगळवार केलेच पाहिजे. घरच्या लक्ष्मीने तिकडे खर्च करत असतो.
आपण नको तिथं खर्च करत असतो. जर आपण आपल्या देवी देवतांच्यावर जर कुठंतरी आपल्याला त्रास होतोय म्हणून कुलाचार करत राहिलो तर हा वायफळ खर्च होत नाही. आणि 6 महिन्यातून नाही झालं तर वर्षातून एकदा तरी आपण ही सेवा केलीच पाहिजे. तुळजापूर असं काही लांब नाही आहे, आपण सकाळी जाऊन संध्याकाळी येऊ शकतो. तर तिथं जाऊन सुद्धा सेवा बऱ्याच होतात. तिथल्या गाभाऱ्यात जरी जाऊन तुम्ही दुर्गा सप्तशतीचं पठण केलं तर तुम्हाला 11 पठणचं फलश्रुती मिळून जाते. बघा, नुसत्या गाभाऱ्यात जर एक पठण केलं तर 100% तुम्हाला इतकं फलश्रुती मिळून जाते. तर तिथून तुम्ही दर्शन घेऊन आला तर तुमचे किती प्रश्न सुटतील. तुमच्या लक्षात आलं असेल 11 मंगळवारी तुम्हाला काय करायचं आहे, कुठेही जायचं नाही. कुलदेवीचा kulachar करायचा, कुलदेवीचा व्यवस्थित सेवा करायची ही आपल्या हातात असते. मोजक्या सेवा करा पण मनापासून करा. तुम्हाला जर जांभ्या वगैरे येत असेल, तुमची इच्छा खूप होते की मला आता सेवा करायची, खरंच हा व्हिडिओ तुम्ही पाहून तुम्हाला जाणवलं असेल की तुम्हाला ह्या ह्या गोष्टीचा त्रास आहे, परंतु तुम्ही जर कुलदेवीची सेवाच केलेली नाही तर तुमच्या लक्षात आलं असेल ह्या गोष्टीमुळे तुम्हाला हा त्रास होत आहे, परंतु मला आता सेवा करायची आहे. तुम्ही 2 दिवस झाले प्रयत्न करताय पण तुम्हाला जांभे येतात, कंटाळा येतोय किंवा तुम्हाला दररोज कामं वाढलेली आहेत आगाव, तर ही तुम्हाला काय सांगते मी, तुमच्या शरीरातील एक निगेटिव्हिटी म्हणजे वाईट शक्ती तुमच्यात एक रूपांतर करते की तुम्ही चांगल्या शक्तीपर्यंत पोहोचू शकत नाही. तर तुम्ही त्या वाईट शक्तीला नष्ट कसं करायचं, तर स्वामी महाराजांना आज्ञा करायची की मला कुलदेवीचा kulachar, माझ्या कुलदेवीची मला सेवा करायची आहे, परंतु एक माझ्या मनात कुठंतरी लपलेली वाईट शक्ती मला तिथपर्यंत पोहोचून देत नाही, तिला मारा घालायचा आहे आणि मला त्या सेवेपर्यंत पोहोचायचं आहे. निश्चितच महाराज 2 ते 3 दिवसात म्हणजे येणाऱ्या मंगळवारपर्यंत तुमच्या शरीरातील वाईट शक्ती, घरातील निगेटिव्हिटी बाहेर जाईल आणि जी काही पॉझिटिव्हिटी राहील ती फक्त सेवेमार्गातीलच राहील आणि तुमच्या हातून एक कुलदेवीची सेवा तिथून पुढे चालू होईल. तर तुम्हाला जर मंगळवारी कशा स्वरूपात सेवा करायची लक्षात आले असेल तर दुसरा नियम काय आहे, तुम्ही ज्यावेळेस या 11 मंगळवार झाल्यानंतर दुसरा नियम म्हणजे 7 सवासण्या आणि 1 गण घरी जेवायला घालायचा. त्या 7 सवासण्या वर्षातून एकदा घालायच्या. तर तुम्ही श्रावण महिन्यात घालू शकताय, मार्गशीर्ष महिन्यात घालू शकताय, तुम्हाला दोन्ही महिन्यातलं कोणता महिना योग्य वाटेल त्या सोयीस्करनुसार घाला. सवासण्या घालताना सकाळी त्यांना आदल्या दिवशी हळदी कुंकूला एक एक पानाचा विडा द्या. त्याच वेळेस तुम्ही त्यांना गजरा घालायला द्या. दिवसभर त्यांच्या डोक्यात गजरा असू द्या. आईला गजरा खूप प्रिय असतोय. बघा तुम्ही काय करता की 7 सवासण्यांना जेव्हा ओटी भरता त्यावेळेस गजरा देता, ती घालायलाच मिळत नाही. तुम्ही देवी स्वरूपात त्यांना बोलवणार आहात तर त्यांना दिवसभर सजवा, म्हणजे सांगा त्यांना दिवसभर, त्यांना छानपैकी सांगा तुम्ही आज छानपैकी उद्या छान साडी नेसा दिवसभर. तो गजरा, हळदी कुंकू, पानाचा विडा त्या मातेला द्या, कारण ती आपल्याला एक आपली देवी स्वरूपातच घरी जे भोजन करायला येणार आहे. तर तुम्ही 7 सवासण्या सांगून एक गण सांगायचा, ती तेव्हाच त्या सवासण्या मांडण्याचं. गण म्हणजे कोण, एक लग्न झालेला जोडपं, म्हणजे त्या 7 सवासणीतल्यापैकी एक त्यांच्या नवऱ्याला सांगायचं, म्हणजे ते दोघं जण शेजारी बसवायचं. तर त्यांना पण टोपी ना टावेल टोपी वगैरे आपले परिस्थिती असेल तर दिलं तर चालतं, नाही दिलं तर त्यांना नाम मोडा, आदल्या दिवशी पानाचा विडा द्या फक्त, आणि एक पांढरा रुमाल फक्त द्या.
हातरुमाल ह्याचं खूप वैशिष्ट्य असतं. तर ह्या गोष्टी जर तुम्ही केल्या ना, कधीही तुम्हाला कुठं पत्रिका दाखवायची गरज लागणार नाही. बघा, तुम्ही कुलदेवीची सेवा आपल्या हातून जर झाली ना चांगली, तर निश्चितच kuldevi कायम कुटुंबाचं रक्षण करत असते. तर नियमावलीनुसार कसं असतं, आपण 11 मंगळवार ज्या गोष्टी करणार आहोत ते आधी झालेले नसतात, म्हणून 11 मंगळवार या गोष्टी करा. मंगळवार मात्र कायमस्वरूपी करा. आणि मग 11 मंगळवार अभिषेक देवीला घालून ह्या पूजा करून सगळं मग दुर्गा सप्तशतीचं पठण, कुंकुमार्जन ह्या सेवा, त्याच्यानंतर अभिषेक घालताना श्रीसूक्त, वल्गासूक्ताचं पठण करा. हे सगळं अभिषेक घालायचं, ते पाणी आपण प्राशन करायचं, घरातल्या सर्वांना द्यायचं 11 मंगळवारी. तुमच्या घरातील सगळ्या गोष्टी बघा, वाईट गोष्टी बाहेर निघून जातील. आणि त्याच्यानंतर तुम्ही सुखासमाधानानं जर 7 देव्या म्हणजे 7 सवासणी जर घरात तुम्ही जेवण भोजनाला बोलवणार असाल तर त्या देवी स्वरूपातच येणार, तुम्हाला चांगला आशीर्वाद देऊन जाणार. म्हणून आदल्या दिवशी त्यांना पानाचा वेढा, हळदी कुंकू लावून यायचं आणि एक गजरा उद्या सकाळी त्यांना आंघोळ केल्यानंतर तो धारण करायला लावायचा. त्या देवी त्या ह्या स्वरूपात जर तुम्ही सगळ्या मान पान जर व्यवस्थित केला त्या सवासण्यांचा, तर निश्चितच कुठले ना कुठल्या तरी रूपात एक परमेश्वर तुमच्या घरी 100% येते. त्याच्यानंतर तुमच्या घरात कसा बदल होतोय तो पण कमेंटद्वारे सांगा. आणि ह्या गोष्टी तुम्ही कशा स्वरूपात कराल, जर तुम्हाला काही प्रश्न असेल हे तुम्ही कमेंट करून विचारा. संध्याकाळी 6 नंतर किंवा 7 नंतर पुरणपोळीचं तुम्ही गोडाधोडाचं जेवण घेऊन संध्याकाळी त्यांना भोजनाला घालणार, व्यवस्थित त्यांना घरात प्रवेश करा, सजवा असं फुलांनी त्यांना आतमध्ये प्रवेश करा. जसं तुम्हाला जमल ना तितकं करा, कारण आपण एक परमेश्वराचं स्वागत करणार आहे ह्या भावना मनात ठेवा की आपल्या घरी साक्षात परमेश्वरी जेवायला येणार आहेत, तर तुम्ही तितक्याच उत्सुकतेने त्यांना भोजन करा, तितक्याच उत्सुकतेने तुम्ही पोट भरून त्यांना खायला घाला, व्यवस्थित करा. कुठलेही गुणदोष जर तुमचे राहिले असतील तेही निघून जातील आणि येणारे दिवस सुख समाधानाचे होतील. आणि त्याच्या अगोदर तुमच्या घरी जर टाक नसेल तर तो टाक आणा. जर तुम्हाला कुलदेवीच माहीत नसेल तुमची, तर तुम्ही 11 मंगळवारी उपवास करायचा आणि स्वामी समर्थ महाराजांना सांगायचं की मला स्वप्नावाटे सांगायचं की कोणती देवी आमची देवी आहे. 100% 11 मंगळवार होईपर्यंत त्या स्वप्नात तुम्हाला लक्षात येते. जर कोल्हापूरची महालक्ष्मी असेल तर ती येईल, रेणुका माता असेल तर तिचा साज शृंगार येईल आणि आई तुळजाभवानी असेल तर तिचा साज शृंगार येईल. हेही सुद्धा अनुभव घेऊन बघा जर तुम्हाला कुलदेवी माहीत नसेल तर. आणि जर तुमची कुलदेवी माहीत असेल तर तुम्ही तो टाक तुळजापूरच्या आईचा, कोल्हापूरच्या आईचा बनवा, बसवा विधिउत्तर व्यवस्थित मंगळवारी किंवा शुक्रवारी हा कुलदेवीचा टाक बसवायचा. आणि मी जशा जशा अगोदर सुरुवातीला सेवा सांगितल्या त्याही करा, त्यानंतर शेवट सांगितला म्हणजे सवासणी घालायचे कशा स्वरूपात तशा स्वरूपात घाला. आणि तिथून पुढं कुलदेवी तुम्ही दुर्गा सप्तशतीचं पठण कसं तुम्हाला जमेल पौर्णिमेला जर मंगळवारी जर किंवा शुक्रवारी 15 दिवसातून एकदा, महिन्यातून एकदा कसं जमेल तसं वाचन करा, अनुभव घ्या. यातून बरेचसे प्रश्न तुम्हाला उद्भवणार आहेत, तुम्ही कमेंटद्वारे विचारा, निश्चित त्याचं निवारण केलं जाईल. आपला व्हिडिओ संपूर्ण पहा, लक्षात येईल तुमच्या, आणि अशाच स्वरूपात करा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर 100% श्री स्वामी समर्थ आणि आई तुळजा भवानी अशी कमेंट करा.